जुन्या मुंबई शहरातील वाढती गर्दी पाहता महाराष्ट्र सरकारनं ठरवलं की खाडी पलीकडे एक नवीन शहर वसवावं. अर्थात एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली महाराष्ट्र सरकारनं जमिनी हस्तगत केल्या आणि नवी मुंबई शहराची निर्मिती केली. अर्थात आपण पाहतोय की गेली पन्नास वर्षामध्ये नवी मुंबई शहरात देखील मोठ्या संख्येने गर्दी वाढली, कारण शहराचा विकास अगदी झपाट्याने होत आहे आणि आता वेध लागले तिसऱ्या मुंबईचे. अर्थातच ह्या तिसऱ्या मुंबईच्या विकासाच्या अनुषंगाने समाजातील शासन असेल, प्रशासन असेल आणि समाजातील वेगवेगळ्या संघटना, घटना आणि कंपन्या, संस्था कार्यरत आहेत आणि अशाच पद्धतीनं काम करणारी नवी मुंबईतली एफ सी डी कंपनी. या कंपनीचे संचालक अशोकराव मोटे आपल्यासोबत आहेत. कोकण दर्पणच्या माध्यमातून संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण त्यांना नवी मुंबई गौरव पुरस्काराने सन्मानित करतोय आणि नवी मुंबई गौरव पुरस्कार सन्मानित करत असताना नवी मुंबईच्या विकासामध्ये एफसीडीच्या माध्यमातून ते त्यांनी केलेले कार्यकर्तृत्व, समाजासाठी दिलेलं योगदान हे नेमकं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार आणि खूप खूप अभिनंदन. कोकण दर्पणच्या ह्या गौरव सोहळ्यामध्ये आपण आपणास नवी मुंबई गौरव पुरस्कार सन्मानित करतोय. काय भावना व्यक्त कराल ह्या एकूणच पुरस्काराबद्दल?
सर्वप्रथम मी कोकण दर्पणला मी धन्यवाद देऊ इच्छितो की कोकण दर्पण हे समाजामध्ये जवळजवळ चौदा वर्षापासून एक कार्यरत आहे आणि सर्वसामान्याला न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत आणि माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला तुम्ही एक माझा एक सन्मान करताय. नवी मुंबई गौरव पुरस्कार तुम्ही प्रदान करण्याचं मला अचानक असं येऊन सांगितलं, मला आश्चर्याचा धक्का बसला आणि माझ्याकडून कोणतीही अपेक्षा न करता तुम्ही तो माझा सन्मान करताय, त्याबद्दल तुम्हाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या four corner developers, R C D ह्या सर्व तिसऱ्या मुंबईच्या सर्व टीमकडून मी तुम्हाला धन्यवाद देतो.
नक्कीच धन्यवाद सर. ज्या पद्धतीने समाजाच्या व्यासपीठावरती काम करत असताना समाजातल्या घटकाला, मग तिथे स्थानिक भूमिपुत्र असतील, व्यवसायासाठी किंवा नोकरीनिमित्त नवी मुंबई शहरामध्ये आलेले बाहेर अन्य नागरिक असतील, ह्यांना एका व्यावसायिक दृष्टिकोनातून जगामध्ये नेण्याचा आपला जो काही प्रयत्न आहे एफसीडीच्या माध्यमातून आपण पूर्णतः नेण्याचा प्रयत्न करत आहे. काय आहे एफसीडी आणि कशा पद्धतीनं त्याची चालना किंवा त्याला आपण वाटचाल दिलेली आहे?
खरं सांगायचं म्हणजे मी एक सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व आहे. माझे वडील माथाडी कामगार आहेत आणि योगायोगानं तुमच्या सर्वांच्या छोट्या मोठ्या थोरा मोठ्या मोठ्यांच्या आशीर्वादामुळे मला लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब माजी खासदार यांच्यासोबत काम करण्याचा योग आला. त्याचबरोबर आमदार प्रशांत ठाकूर साहेब जे नगरसेवक असल्यापासून चौथ्यांदा आमदार झाले तेव्हापासून त्यांच्यासोबत काम करण्याचा मला योग आला, संधी मिळाली आणि त्यामुळे त्यांच्यासोबत काम करत असताना या नवी मुंबईची जडणघडण होत असताना ती मी प्रत्यक्षात पाहिली. आणि मी माझ्या वडिलांनी स्वतः L I G low income group ह्या एरियामध्ये एक अठरा हजाराला रूम घेतली. आज त्याचं कॉस्टिंग जवळजवळ सत्तर ऐंशी लाख रुपये झालेलं आहे. म्हणजे ह्या प्रॉपर्टीमध्ये किंवा इथल्या नवी मुंबईमध्ये जी डेव्हलपमेंट झाली त्याची मला जाणीव झाली. परंतु कळंबोली डेव्हलप होत असताना, कामोठा डेव्हलप होत असताना आम्ही त्याकडे बघत राहिलो, कारण आमची आर्थिक परिस्थिती सक्षम नव्हती. परंतु खारघर डेव्हलप झालं त्यावेळी आम्हाला नवल वाटायला लागलं. त्याचबरोबर खारघर डेव्हलप होत असताना उलवे डेव्हलप झालं आणि आम्ही बघतच राहिलो आणि बाहेरून लोक येऊन आज इथं उद्योजक बनले आणि हे सगळ्या गोष्टी आमच्या समोर झाल्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून माहित पडले की तिकडं मुंबई, मुंबईनंतर तिसरी नवी मुंबई, नवी मुंबईच्या नंतर तिसरी मुंबई बनते. मग त्यानंतर त्याचा थोडाफार सर्वे केला. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की आपण इथं उद्योजक तयार होऊ शकतो आणि नुसतं आपण उद्योजक नाही होऊ शकत तर आपल्या सोबत जे लोक आहेत त्यांना सुद्धा उद्योजक बनवू शकतो. मी गेल्या दोन वर्षापासून आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या हस्ते ह्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि तिथून सुरुवात केली. माझं गेल्या वर्षीचं टार्गेट होतं पंचवीस एकर जागा सेल करायची. मी आज तब्बल पन्नास ते पंचावन्न एकर जागा सेल केली. त्यामधून माझं माझ्या टीमला दोन पैसे फायदा मिळालाच आहे. परंतु ज्या लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि इथं जागा परचेस केल्या त्या जागेचा ग्रोथ ऑलमोस्ट आजच्या डेटला दोन पट झालेला आहे आणि तेच लोक आता मला या कामासाठी योगदान देत आहेत.
नक्कीच साहेब, बघ, ज्या पद्धतीनं दोन दृष्टिकोनातून आपण काम करता, एक सामाजिक व्यासपीठ देखील सांभाळायचं आहे, सामाजिक बांधिलकी जपायची आहे, सामाजिक जो काय एक एकोपा आहे तो निर्माण करायचा आहे आणि सोबत एक व्यावसायिक देखील निर्माण करायचे आहे. ही सांगड आपण कशी घालताय? कारण व्यावसायिक म्हणून काम करत असताना या सगळ्या गोष्टींना एकत्रित आणण्याचं मोठं आव्हान असतं, समाजाची जबाबदारी असते, परत आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोन पण तिथं ठेवायचा असतो. हे सगळं कसं तुम्ही जुळवून आणताय?
ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी नक्कीच अण्णा हजारे नाही की समाजसेवा मी करतोय, कारण का मी एक व्यावसायिक बनलोय आता. आणि व्यावसायिक करत असताना ह्या व्यवसायामध्ये चुकीचं काम करणारी पण बरीचशी मंडळी आहे. मग मी त्यांना दोष देत नाही, कारण का त्यांना चुकीचं म्हणून मी योग्य ठरत नाही. परंतु मी ज्या लोकांना जागा देतोय त्या लोकांना योग्य जागा आणि चांगल्या योग्य दरामध्ये मी देतोय, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, सर्वसामान्य मिडल क्लासमधली जी लोक आहेत ते काय करतात, घर घेण्यासाठी त्यांचं स्वप्न असतं. भाड्याच्या घरामध्ये राहत असतात, त्यांचं स्वप्न असतं की मी स्वतःच्या घरामध्ये राहायला गेलं पाहिजे. परंतु होतं उलटं की भाड्याच्या घरातनं स्वतःच्या घरात जातात, त्यावेळी ते बँकेच्या घरात जातात, स्वतःच्या घरात जातच नाहीत. मग त्यांना ईएमआय आयुष्यभर भरावं लागतात. म्हणून मी त्यांना अपील करतो की तुम्ही घर घेण्याऐवजी ज्या जागेवरती घर बनते ती जागा तुम्ही परचेस करा आणि येणाऱ्या काही एक दोन वर्षामध्ये, चार वर्षामध्ये त्या जागेवरती तुमचं घर तुम्ही बांधू शकाल. असं सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना मी जागा अवेलेबल करून देतोय आणि त्यांच्या ह्या स्वप्नांची पूर्तता येणाऱ्या काही वर्षामध्येच होऊ शकते. असं ह्या सर्वसामान्य लोकांना एक अपील करून हे त्यांना करतोय. आणि त्या माध्यमातून मग कोण माथाडी वर्ग असेल, बीएसटी मधले असतील, पोलीस लोक असतील किंवा सर्वसामान्य छोटे मोठे व्यवसाय करणारे असतील, ह्या लोकांना मी ते जागा देतोय. आणि हे समाजामध्ये एक माझी एक बांधिलकी म्हणून प्रामाणिकपणे ते काम करण्याचा मी प्रयत्न करतोय.
नक्कीच एक उद्योजक म्हणून समाजामध्ये विश्वासार्हता निर्माण करण्याचा आपला प्रयत्न आहे की आणि सातत्यपूर्वक तुम्ही तो प्रयत्न करताय. एक समाजकर्मी म्हणून, समाजाचं नेतृत्व म्हणून आपल्याकडे समाज पाहतोय. आज वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करत असताना अशोक मोटे म्हटल्यानंतर एक वेगळे व्यक्तिमत्व म्हणून समाज आपल्याकडे पाहतोय. समाजाची बांधिलकी, समाजाचं देणं हे आपण कसं जोपासत असतात?
खऱ्या अर्थानं मी लहानपणापासूनच मला सामाजिक कार्यामध्ये काम करण्याची आवड आहे आणि त्याचबरोबर मला माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्यावर काम करण्याचा योग आला, कारण का त्यांनी मला त्यांच्या मुलांसारखं प्रेम दिलं आणि माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि त्यांनी मला छोट्या मोठ्या गोष्टी काय बरोबर काय चुकीच्या हे शिकवल्या. आणि त्याचबरोबर इथं सामाजिक संस्था वेगवेगळ्या आहेत, सामाजिक संघटना आहेत, त्या माध्यमातून मग मला काम करण्याचं काम करतं. आमच्या सर्वसामान्य लोकांच्या खूप मोठ्या समस्या नाही आहेत, छोट्या छोट्या समस्या आहेत. काय पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, मुलांचं ऍडमिशन, ह्या छोट्या छोट्या गोष्टी एक बेसिक गोष्टी त्यांच्या अपेक्षित असतात आणि तिथं थोडंसं आपण जर पुश केलं तर त्या ऑटोमॅटिक संपलेल्या जातात आणि ते होऊन जातं सहज काम. मग कधी जर त्याच्यापेक्षा मोठ्या समस्या आल्या, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी मला चार टर्म मध्ये कधीच नाराज केलं नाही, कारण का माझ्या लोकांच्या मी ज्या समस्या घेऊन गेलो ते कधी सोडवलं नाही, ते असं झालं नाही आणि त्यांच्या माध्यमातून पण मला सपोर्ट होतो. त्याचबरोबर माझ्या समाजातली काही जी होतकरू मुलं आहेत, होतकरू माझे जोडीदार आहेत, साथीदार आहेत, ह्या लोकांनी सुद्धा मला बऱ्यापैकी सहकार्य केलं. त्यामुळे मी ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये मध्ये सुद्धा यशस्वी होत चाललेलो आहे. आणि या तिसऱ्या मुंबईमध्ये मी एक मोठं स्वप्न घेऊन चाललेलो आहे की जसं आज तिसऱ्या मुंबईमध्ये माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे तीन हजार सातशे पन्नास प्लस एकर जागा रिलायन्सने घेऊन ठेवलेली आहे आणि तिथं इंटरनॅशनल एअरपोर्ट बनतंय आणि त्याच्या बाजूलाच आज सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जे शेतकऱ्यांच्या आहेत ते गरजेपोटी ते सेल करतायत आणि त्यातल्या टायटल क्लिअर जागा मी घेऊन सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना देतोय. पण त्या जागा ज्यावेळी एम एम आर डी तिथं डेव्हलप करणार आहे असं आज डॉक्युमेंटरी मला समजतंय, तर त्या एरियामध्ये ज्यावेळी एम एम आर डी तिथं डेव्हलपमेंट करणार त्यावेळी माझ्याकडे आता मी पन्नास साठ एकर जागा सेल केलेली आहे. माझं टार्गेट पाचशे एकराचं आहे. त्या पाचशे एकर डेव्हलप करण्यासाठी जे उद्योजक असणार आहेत ते इथलेच भूमिपुत्र असणार आहेत असा मी एक मानस घेऊन तिथं जवळजवळ शंभर ते दीडशे डेव्हलपर मी तिथं तयार करणार, हा माझा एक टार्गेट घेऊन मी काम करतोय सर.
नक्कीच मोठं विजन तुम्ही घेऊन वाटचाल करताय. <clears throat> ज्या पद्धतीनं नवी एक उद्योजक म्हणून नवी मुंबईमधल्या सर्वसामान्य लोकांना देखील उद्योजक बनवण्याचा तुमचा जो निर्धार आहे, समाजासाठी काहीतरी करण्याचा तुमचा जो हा आहे आणि हे एकूणच पार्श्वभूमीवरती नवी मुंबई गौरव पुरस्कार आपण आम्ही आपणास प्रदान करतोय. काय शुभेच्छा द्याल नागरिकांना, काय संदेश द्याल?
आज कोकण दर्पणच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर मी एक दोन हजार सतराची निवडणूक लढवली, त्यावेळी मी कोकण दर्पणला ओळखतही नव्हतो, तरी सुद्धा त्यांनी मला त्यांच्या पेपरच्या माध्यमातून माझ्याबद्दल एवढी प्रसिद्धी केली, माझ्याबद्दल कशी माहिती घेतली, किती माहिती घेतली मला माहीत नाही, परंतु त्यांनी मला बऱ्यापैकी प्रसिद्धी दिली आणि तुमचे माझ्यावरती खूप उपकार आहेत. पण तुम्ही सातत्यानं मला फॉलो करत असता आणि माझ्याकडूनच तुम्हाला मदत करण्यासाठी किंवा तुमचा फॉलोअप घेण्यासाठी माझ्याकडे वेळ मिळत नाही किंवा माझी तशी परिस्थिती नव्हती त्या, परंतु तुम्ही माझ्यावरती जे हा विश्वास दाखवला, हा विश्वासाला तडा जाणार नाही ही मी तुम्हाला एक शब्द देतो. आणि पुन्हा एकदा कोकण दर्पण आणि त्यांच्या सर्व टीमला मी पुन्हा एकदा विशेष करून संजय महाडिक साहेबांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद आणि त्यांचे मी आभार मानतो.
धन्यवाद. हे होते अशोकराव मोठे, <clears throat> जे नवी मुंबईतले एक उद्योजक आहेत. एफसीडीच्या माध्यमातून समाजातील सर्वसामान्य लोकांना, मग ते भूमिपुत्र असतील किंवा या शहरामध्ये बाहेरून व्यवसायासाठी नोकरीसाठी आलेल्या अनेक नागरिक असतील, ह्या लोकांना एकत्र बांधणं, त्या लोकांची एकत्र मूठ बांधणं आणि त्यांना उद्योजक बनवणं, ही भावना, ही धडपड ही प्रामाणिकपणे त्यांची दिसते. हे करत असताना समाजाच्या वेगवेगळ्या व्यासपीठावरती समाजाचं आपण देणं लागतो ही भावना देखील ती सातत्याने जपत असतो. आणि खऱ्या अर्थानं कोकण दर्पणच्या ह्या माध्यमातून राज्यस्तरीय पुरस्कार गौरव गौरव सोहळ्यामध्ये नवी मुंबई गौरव पुरस्कार देताना आम्हाला नक्कीच आनंद होतोय. सर, खूप खूप धन्यवाद आणि कोकण दर्पणचा हा पुरस्कार आपण स्वीकारताय त्याबद्दल मनापासून आभार आणि आपणास देखील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, आपला मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.